अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारण सध्या प्रचंड तापलेलं आहे आणि यामागचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार sangram jatap. सध्या त्यांची हिंदुत्ववादी भूमिका इतकी आक्रमक झाली की पक्षातील नेत्यांनाच ही आग आवरणं कठीण जाऊ लागले. विधानसभेच्या निवडणुकीनंतर sangram jatap अचानक प्रखर हिंदुत्ववादी चेहऱ्याच्या रूपात समोर आले आणि हीच गोष्ट त्यांच्या पक्षासाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. कर्जत तालुक्यातील सिद्धटेक मंदिराजवळ एक अनधिकृत मजार उभारण्यात आली होती आणि त्यानंतर नेमकं काय झालं हे संपूर्ण राज्यानं पाहिलं. जगताप थेट घटनास्थळी पोहोचले, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना सोबत घेतलं आणि मजार हटवण्यात आघाडी घेतली. पण या घटनेनंतर त्यांच्या भाषणांचा, कृतीचा आणि विचारसरणीचा सूर पूर्णपणे बदलला. त्यांनी पाथर्डीच्या मढी देवस्थानामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांवरती बंदी घातली, शिर्डीमध्ये हजरत बाबाच्या कबरीवरून वाद उभा केला आणि शनी शिंगणापूरमध्ये मुस्लिम कर्मचाऱ्यांविरोधात आवाज उठवला. आणि हे सगळं एक दोन दिवसाचं नव्हे तर स्पष्ट नियोजन केलेलं हिंदुत्ववादी राजकारण होतं. त्या भूमिका त्यांच्या वैयक्तिक मत म्हणून मांडल्या जात नाही, तर त्या संघटित, नियोजनबद्ध आणि एका ठराविक दिशेने राबवल्या जात आहेत. आणि यामुळे sangram jatap हे आता केवळ आमदार राहिलेले नाहीत, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी नेतृत्वाचा एक चेहरा म्हणून उभे राहिले आहेत. त्यांनी अलीकडे अक्कलकोटमध्ये देखील हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होत आपली ताकद राज्यभर पोहोचवली. पण त्यांच्या या घणाघाती हिंदुत्ववादामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटामध्ये खळबळ उडाली आहे. पक्षातील अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी थेट उपमुख्यमंत्री आणि गटनेते अजित पवारांकडे तक्रारी दाखल केल्या आहेत. मुस्लिम आणि ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संग्राम जगतापवरती जातीय तेढ वाढवण्याचा आरोप करत आहेत. आणि इतकंच नाही तर त्यांना पक्षातून बडतर्फ करण्याची देखील मागणी होत आहे. राष्ट्रवादीच्या विचारसरणीमध्ये हे वक्तव्य बसत नाहीत हे स्पष्ट होत आहे. पण sangram jatap त्यांचा सूर कमी करण्याच्या अजिबात मूडमध्ये नाहीत. ते म्हणतात की मी अजितदादांना माझ्या भावना स्पष्ट केल्या आहेत आणि त्यांना खुश करण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. माझं मत माझं आहे. म्हणजेच पक्ष नेमका काय म्हणतो यापेक्षा स्वतःच्या विचारांना आणि मतदारांचा आवाज त्यांना महत्वाचा वाटतो. तर दुसरीकडे हिंदू समाज आणि कट्टर हिंदुवादी संघटनांनी जगताप यांच्या भूमिकेला भरपूर पाठिंबा दिला आहे. अहिल्यानगरमध्ये रविवारी जगतापांच्या समर्थनार्थ भव्य सभा पार पडली आणि या सभेला संग्राम बापू भंडारे, माजी खासदार सुजय विखे, गोरक्षक शिवशंकर स्वामी, अविनाश तायडे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. आणि म्हणजेच हा संघर्ष वैयक्तिक किंवा स्थानिक पातळीवरती राहिलेला नाही, तर थेट सांस्कृतिक आणि राजकीय अस्मितेवरती घसरला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेस एका विचित्र संकटामध्ये सापडले आहे. जर त्यांनी संग्राम जगतापांवरती कारवाई केली तर हिंदू समाजामध्ये नाराजी वाढेल आणि जर दुर्लक्ष केलं तर पक्षाची सेक्युलर इमेज धोक्यात येईल. या दोन्ही टोकांमध्ये राष्ट्रवादीची राजकीय समजूत कसोटीला लागली आहे आणि हेच sangram jatap यांचं खऱ्या अर्थानं राजकीय यश आहे. त्यांनी स्वतःभोवती असा प्रभाव निर्माण केला आहे की पक्ष आता त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या आधी शंभर वेळा विचार करेल. हे सगळं पाहता एक गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे sangram jatap हे त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अधिकच केंद्रस्थानी असणार आहेत. ते केवळ एका मतदारसंघाचे आमदार नाहीत, तर एका मोठ्या राजकीय विचारधारणेचा चेहरा बनत चालले आहेत. आणि ते भाजपच्या अजेंड्याशी जवळ गेलेत का, पक्षांतर करतील का, की राष्ट्रवादी गट फोडतील, हे आपल्याला भविष्यात समजेलच. पण एक गोष्ट मात्र नक्की की संग्राम जगताप यांचं नाव आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुणीही दुर्लक्षित करू शकणार नाही. आता पुढे नेमकं काय होणार, संग्राम जगताप पक्षात राहतील की पक्षामध्ये फूट पडेल, की तेच महाराष्ट्रातील नव्या हिंदुत्वाचं नेतृत्व घेणार, या राजकीय स्फोटक स्थितीवरती तुमचं नेमकं मत काय आहे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.